सुरगाण्यातील नेपाळला सहलीसाठी गेलेले पर्यटक सुखरूप मायदेशी परतले. सुरगाणा शहरातील नेपाळला सहलीसाठी गेलेले सतरा पर्यटक अखेर सुखरूप मायदेशी परतले आहेत. पाच सप्टेंबर रोजी पर्यटक मुंबईहून प्रयागराजला विमानाने गेले होते. त्यानंतर राम मंदिराचे दर्शन घेऊन ट्रॅम्पो ट्रॅव्हल्समार्फत सहा सप्टेंबर रोजी सनोली बॉर्डर मार्गे नेपाळमध्ये प्रवेश केला. सात सप्टेंबरला पोखरा तर आठ तारखेला मनोकामना देवीचे दर्शन घेऊन काठमांडू मार्गे जनकपुरीकडे जात असताना अचानक सैनिकांनी त्यांना पुढे जाण्यास मज्जाव केला. त्या दरम्यान मोठ्या प्रमाणात आंदोलक, बंद दुकाने व हॉटेल्स यामुळे दोन दिवस पर्यटकांना गाडीतच उपाशी राहावे लागले. स्थानिक नागरिकांनी मदतीचा हात पुढे करत नाश्ता दिला. दहा सप्टेंबर रोजी रात्री सात वाजता काठमांडूहून रक्सौल बिहार नेपाळ सीमारेषा येथे पोहोचून भारतीय सैन्याच्या मदतीने ते सुखरूप भारतात दाखल झाले. या पर्यटकांमध्ये नऊ महिला, सात पुरुष आणि एक लहान मुलगी यांचा समावेश आहे. सुरगाण्याचे नगरसेवक पर्यटक म्हणून गेल्यास त्यांनी आपली प्रतिक्रियेत म्हटले आहे की, काठमांडू येथे पोहोचलो असता जाळपोळ, जळणाऱ्या गाड्या, पेटलेली हॉटेल्स पाहून आम्ही सर्व घाबरलो. दोन दिवस उपाशी राहावे लागले. मोबाईल सिम न बदलल्याने संपर्क तुटला होता. मात्र कोणतीही आपत्ती न येता अखेर आम्ही सुखरूप परतलो याचा दिलासा आहे.
तुम्ही सुरगाणा तुम्ही सुरगाणा येथून कधी निघाले होते नेपाळला जाण्यासाठी?
की आम्ही सुरगाणा येथून पाच तारखेला निघालेलो होतो मुंबईवरून. मुंबईवरून विमानाने प्रवास प्रयागराजला पोहोचलो. सहा तारखेला अयोध्येला पोहोचलो, रामलल्लाचं दर्शन घेतलं.
पुढे
सात तारखेला तिथून निघालो, सलोनी बॉ सलोनी बॉर्डरला पोहोचलो. सलोनी बॉर्डरला पोहोचून आमचं सर्व कागदपत्र आमचे बघितल्यानंतर आम्हाला प्रवेश देण्यात आला नेपाळमध्ये. त्यानंतर आम्ही तिथे मुक्काम केला.
तुम्ही नेपाळ राज्यामध्ये नेपाळ देशामध्ये किती तारखेला पोहोचलात?
आम्ही सात तारखेला पोहोचलो नेपाळ राज्यामध्ये.
आणि हे जाळपोळीची घटना किंवा ही आंदोलनाची स्थिती नेमकी आठ सात तारखेला सुरुवात झाली होती दुपारनंतर.
सात तारीख सात तारखेला दुपारनंतर आम्हा सुरुवात केली. हो.
हा, त्याच्यानंतर तुम्ही त्या नेपाळमध्ये काय काय बघितलं?
आम्हाला नेपाळमध्ये काहीही बघता आलेलं नाही. आम्हाला पशुपतीनाथ, फक्त मनोकामना देवीचं दर्शन झालं, बाकी पशुपतीनाथ, जनकपूर हे ते काहीच बघता आलं नाही नेपाळमध्ये. आमचा
काठमांडूमध्ये तुम्ही कोणत्या दिवशी तिथे गेलात?
आठ मिनिट काठमांडूमध्ये आम्ही सात सात तारखेला पोहोचलो.
त्या ठिकाणी तुम्ही बघितलं का काही?
हा,
त्या ठिकाणी तुम्ही काय बघितलं
कुठे?
काठमांडूमध्ये?
काठमांडूमध्ये फक्त मनोकामना देवी बघितलं.
हा, पुढे तुम्हाला प्रवास प्रवासामध्ये प्रवासामध्ये काही व्यत्यय आला का?
ते प्रेक्षणीय स्थळ आहे ते. प्रवासामध्ये तसं व्यत्यय तर काही आला नाही, परंतु जाळपोळ आंदोलन याच्यामुळे खूप वेळा थांबावं लागलं, जरा गाडीमध्ये बसून राहावं लागलं.
तुम्ही एकूण किती प्रवासी आहात?
आम्ही एकूण सोळा प्रवासी आहोत. एक हा सोळा सतरा प्रवासी आहोत, त्यामध्ये सोळा प्रौढ आहोत आणि एक लहान मुलगी आहे.
त्याच्यामध्ये महिला किती आहेत?
महिला आमच्या आठ महिला आहेत. सॉरी, हा आठ महिला आहेत, नऊ महिला आहेत.
आता तुम्ही सध्या कुठे आहेत?
आता सध्या आम्ही बिहारमध्ये पोहोचलोय, रेक रिक्सल बॉर्डरवर क्रॉस करून.
परतीच्या प्रवासात आहात काय?
हो हो, पर परतीच्या प्रवासात आहोत.
तुम्हाला नेपाळमधील जे नागरिक आहेत किंवा जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांच्याकडे त्यांचे सहकार्य कसे लाभले?
नक्कीच आम्हाला ते हातौंडा येथील शहरामध्ये आम्ही ज्यावेळेस गाडीत बसून होतो त्यावेळेस आम्हाला तेथील नागरिकांनी चहा पाणी वगैरे विचारला. त्यानंतर सायंकाळी आम्हाला तेथील आर्मीचे जवान यांनी चांगलं सहकार्य केलेलं आहे.
तुम्हाला महाराष्ट्र सदन त्याचप्रमाणे केंद्रीय परराष्ट्र मंत्रालय यांच्याकडून काही सहकार्य मिळाले का?
आम्हाला सहकार्य मिळाले नाही, कारण आम्हाला काही संपर्कच होऊ शकत नव्हता ना आमचा. आपल्या आपल्या देशाचे सिम तिकडे चालत नव्हते, नेपाळ त्या देशामध्ये चालत नसल्यामुळे संपर्क होऊ शकत नव्हता आमचा.
आता तुम्ही सगळे सुखरूप आहात का?
आता आम्ही सर्व सर्व सतराच्या सतरा प्रवासी आणि ड्रायव्हर, किन्नर वगैरे सर्व आम्ही सुखरूप आहोत.
सध्या परतीच्या प्रवासात आहेत का?
हो हो, नक्कीच परतीच्या प्रवासात.
या गेल्या गेल्या तीन ते चार दिवसामध्ये काही उपासमार वगैरे झाली का?
उपासमार आम्हाला दोन दिवस मात्र उपाशी राहावं लागलं. काठमांडू जाताना आणि परतताना. काल काल आम्ही सकाळी नाश्ता केलेला आहे, तर आज अजून पण जेवण केलेलं नाही, कारण कुठलंही हॉटेल, खानावळ वगैरे कुठलं काहीही चालू नव्हतं तिकडे, सर्व पूर्णपणे बंद होतं.
हे होते सुरगाण्यातील नगरसेवक भगवान आहेर. हे सहली निमित्ताने नेपाळमध्ये फिरण्यासाठी गेले होते. मात्र नेपाळमध्ये जी अराजक माजलेली अराजक स्थिती, त्याचप्रमाणे आंदोलनाचा फटका त्यांना बसला आणि ते जे पाहण्यासाठी गेले होते ते काहीही न बघता ते आता परतीच्या प्रवासात आहेत आणि ते सध्या सुखरूप घरी पोच पोहोचत आहेत. त्यांच्या नातेवाईकांशी संपर्क झाला असून नातेवाईकांनी कोणतीही काळजी करू नये असं त्यांनी आपल्या याच्यामध्ये म्हटलं आहे. धन्यवाद. मी रतन चौधरी, प्रतिनिधी, सुरगाणा.
धन्यवाद.
उलगुलान टुडे न्यूजसाठी रतन चौधरी, सुरगाणा.